ये हा ये यो यो यो. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. आणि हाय गाईज ना, तर मंडळी आजची व्हिडिओ आपली मस्त होणार आहे, कारण की आज आपल्या आमच्या गोवे गावची सात आहे, गावदेवी मातेची सात आहे. आज जत्रा असतं आमच्या गावामध्ये, सात असतं. तसंच मी काय सांगत होतो, कोणी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ना, व्हिडिओला बघण्याआधीच लाईक करून टाका. तसं आता तयारी वगैरे केलेली आहे, बघू शकता. आणि पोरांची पण तयारी केलेली आहे. आणि तिकडं हार वगैरे सगळं आणून ठेवले, हे बघ सगळं आणून ठेवले, हार वगैरे आणून ठेवले. आता आपण जाऊ मस्त की मंदिरामध्ये जाऊ, कारण आता बोले मला टाइमच बोलले, म्हणजे असं नाही मी उशिराच उठलो, मला जाम झोपल मी झोपलो ना, मग आता बोले लेट. मस्त देव वगैरे शेलवायला शेलवताना आपल्याला बघायला भेटला असता. जाऊ दे, कोणी जर कोणी केलेली असेल ना शूटिंग ती आपण ऍड करू याच्यामध्ये.
गाडी चाललो.
गाडी चाललो ना बाबू बाबू नाही, यांची जाम तब्येत बिघारली म्हणजे आताचे वातावरणामध्ये ना जाम पोरांची तब्येत खराब झाली, ती सर्दी खासी सर्दी खासी ताप. जाऊया आता आणि गेल्यावरती आपण बघूया आता तिथं. हा पारदेवन जायला लागेल ना. आज आपल्याला भरपूर म्हणजे देव ठिकाण करायचं ना आपल्याला, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल कुठं कुठं जायचं कुठं कुठं नाही जायचं. भाई जाम देव जाऊया आपण, तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. चाललो बघा आम्ही,
म्हणजे आवाज देतो.
चला जाऊया. मगासून जाम थांबलो आम्ही, पहिल्यांदा काही केलंच नाही. जाऊ जाऊ, दादा येणार होता, दादा बोलला की डायरेक्ट मंदिराजवळ या तुम्ही, मग त्याच्यामुळे आम्ही मंदिराजवळ चाललो. मग तिथेच गेल्यावरती भेटू डायरेक्ट. आता निघता नाही बघ, हे भूताना पण बघा कसं अनवाणीच चालवलंय, चप्पल नाही घेतली. चप्पलला तर भाई काय पण गायब होईल, त्याच्यामुळे काही चप्पल बिप्पल घेतली नाही. जाऊन आता आपण डायरेक्ट भेटू मंदिराजवळ.
ए आस्ती, ए आस्ती उडी मार आस्ती, ए बाबा आस्ती आस्ती आस्ती. अरे कमर मोरेल बाबू, तू इकडे. हा तुम्ही गेला, जा बाबू जा जा. ए ए बाला थांब, तू नको जा, थांब. बारीक आहे त्यावी, थांब जरा, नाही पडतील त्यावी. जा जा तिथे, तिकडे जा, तिकडे जा, तिथे जा. अरे असते तुमच्या आत. हा बस थांब थांब.
अरे त्या दुसऱ्या अजून बांधून राहिलं.
अजून रास आहे माझा, अजून देईन मी.
अरे
माझी सेवा कसेल त्यांना बी देईन मी.
मान होऊन दे ना, देवीचा मान होऊ दे ना.
बाई हौसाने यायला पाहिजे.
अवसर अजून कशी यायची? तुमच्या घरा बोलवलं यायचं तुम्हाला.
नाही नाही, थांब, मान देवीचा मान नाही होत.
रागाने त्यावर असेल जोराने वाल्या पैसे होती नाक्यावाले. हा?
तर मंडळी आता झालो घरी, म्हणजे घराबाजूला पोचता होता. दम लागतो रे, गरम पण जाम होतं, कपडा अख्खं ओलवले. आता फ्रेश बीच बोलल्या मस्त की मगा त्यांचा घामा घुम बोलता. तुम्हाला मगाशीच बोलू नाही का आपल्याला अजून देवस्थान करायचं, आपल्याला जायचं तर गणपती बाप्पाच्या मंदिरात, नंतर मग खंडोबारायांच्या मंदिरात जायचा, देवाऱ्यान जायचा, मग तसे आपला आमचे पारदेवन जायचा. पारदेव तुम्ही बघितलं नसेल आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघाल तुम्ही. आमचा पारदेव पहिला जरा वेगळा होता, आता मस्त बनवलेला वगैरे, त्याच्याबद्दल पण थोडं बहुत तुम्हाला सांगणार आहे मी, काय विषय ना काय नाही. तर तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनवू राहा. आता निघता इथून, आता इथून जाऊया आपण आपला देवाऱ्यान जाऊ, खंडोबारायाच्या मंदिरात जाऊ आपण, मग तिथून घरी जाऊ. मग घरी गेल्यावरती बायकोला इथं सोडायला लागेल घरी. त्याच्यानंतर मग काय असेल आपल्याला जरा सामान आणा जायचा, सामान आणून त्याच्यानंतर आपण पारदेवान जाऊ.
मंडळी आता आलोय मी आमचे पारदेवाचं मंदिर, मंदिर नाही म्हणजे असं जंगल जंगल सारखी एरिया, तिथं आल्या पाया पडायला आल्या, कारण इथं नेहमी यायलाच लागतं. आमचं पांगा वगैरे पण असतं. पांगा पांगा माहिती आहे तुम्हाला? नसेल माहिती तर तुम्ही जाणून घ्या. पांगा हे बघ, पांगा टांगा हे गेले बघ. चल माझ्याबरोबर आता. <laughs> चल बघा ऊन लागतं, सावली ना द्या.
का ऊन लागते.
चला तुम्हाला दाखवता. हो इथं बैल वगैरे कर रे, बैलाचं नाव या. हे तुम्ही बघू शकता आतमध्ये जाता जाता एंट्री बघा कशी खतरनाक आहे. भाई बैल काय रे, कंचा बैल आहे? बैल कंचा नाही खरेदी आहे की नाही ना? हा के बैलाचं नाव के कटर
तर नाव सांग रे. हे फोटो दाखवा.
बैल रास मोठा रे, खतरनाक काम पाहिजे सारखे.
आता फेमस होता ना आम्ही.
काहीच घेतले का नाही तू? माही माही घेतले
घेतलं. जास्त जाऊ नको जाऊ.
बरा खूपच रे.
ना मी. काय रे ए बाबू माशा <laughs> धोंकर धोंकर बाई फुल ग्रुप बोलले तुमचाच ग्रुप.
सगळं बाबू दोन कर.
अरे पंख विंक बाई सो बघू शकता, पंख विंक मस्त लावून ठेवले. काय बोलतो कुशाल भाई?
ठीक आहे ना?
हम्म
काय मित्रा, थांबलेला प्रवास सुरू केला का पुन्हा?
हा. काय बोलतो एम आर के?
ब्लॉग मध्ये मी पण आलो.
<laughs> डीजे लावायचा नाही इथे.
डीजे लावले ना.
हा हे काय एक लावले ना गावात बाई. थांब, यांची मुलांना कॉपीराईट येणार आहे असं वाटते म्हणा. यावेळी इथं गाणी चालू ठेवलेलं आहे बाई, कॉपीराईट येईल असं वाटतंय, पण बघू काहीतरी जुगाड करू आपण. नारलन मी पण नारलन घेतो.
मानपान दिला म्हणजे निघला ना.
डावका हो पहिले डावका होत पप्पा
कुठला देव माहिती आहे का?
ब्राह्मण
यस.
आता आमचा पारदेव, पारदेवाचं वैशिष्ट्य म्हणजे बोलायला गेलं ना, काठीना घोंगडी घेऊन सतत आम्ही कधी पण पारदेवाचं नाव घ्यायचा. बेरात्री कधी पण या साईडला असं ना पारदेवाचं नाव घ्यायचा तर पारदेव आमच्या पाठीशी उभा राहा. शंभर टक्के तुम्हाला सुखरूपी घर घरापर्यंत शंभर टक्के नेणार म्हणजे नेणार, एवढा या पारदेवाचा साक्ष नाही. तसंच आता आपण पाया पडू. जय पारदेव. टिकली इथे इथे लावू.
धन्यवाद ज्याने कॅमेरा पकडले त्यांना धन्यवाद आमचं मनापासून. चला आता जाऊया आता आपण बघू इथं आमच्या मावशी त्यांचा घर पेट्रोल पंपाची जायचे तिथं जाऊ, कारण की तिथून लगेच मग परत घरी जायला लागेल. मग घरी जेवण वगैरे करू आपण आणि जेवण वगैरे केल्याच्या नंतर परत तिथंच यायला लागेल, कारण की सांगता हो मावशीच्या पोराला काहीतरी घ्यायचा. आता काय घ्यायचा तसं तुम्हाला पुढे आपल्या व्हिडिओमध्ये समजेलच काय घ्यायचं ना काय नाही. बघू जर नशीब असलं आजचे आमची जत्रा रविवार तर याची या दिवसामध्ये जर त्याचा प्लॅन सक्सेस झाला तर शंभर टक्के त्याला भेटेल, नाही तर काही सांगू शकत नाही काय विषय होईल ना काय नाही. तर असंच तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. म्हणजे आलो आहे आता घरी, आता नाही झाला भरपूर टाईम झाला घरी आलो आहे, जेवण वगैरे केलं, आता मस्त जाऊन आराम करतो आराम करतो आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण जाऊया कोनगावला मावशीच्या मुलासोबत जाऊ. का कशासाठी काय काय विषय आहे ते तुम्हाला सगळं समजेल त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. मग मगाशी पण बोललो तुम्हाला काय विषय ना काय नाही, नाही का. आता मी जाऊन आराम करतो. नाही बघ <laughs> लगेच येतात डायरेक्ट. नाही बापूस काय करते ते काही नाही काही माहिती नाही, तर हाय गाईज हाय गाईज करतात. नाही आमचा कुत्रा शेरू कमसे कम याला ना तेरा वर्ष होली याला, तेरा वर्ष होली, तेरा के बारा वर्ष होली ना कुत्र्याला. शेरू आमचा शेरू कवरा काही बी आला ना आवरा आम्ही सुधरवला ना म्हणजे बेहिसाब. त्याचा अंड असं ते अंड माहिती आहे ना, आट्या आट्या बोलता आट्या आपण, ती पण किडलेली. परत इथं पण लागलेलं आहे बघ, याच्या इथं पण लागलेलं आहे बघा, इथं पण लागलेलं आहे कान वगैरे बघ. कसा बिसा त्याला सुधरवले आवरा ना जाम मेला कमसे कम ना असं तर रस्त्यामध्ये पडलेला असा. मला फोन करून सांगितलं का तुमचा कुत्रा मेला म्हणून. मग त्याला तसं उचलून आणला, बघता तर बाई जिवंत होता. मग त्याला परत दवाखान्यामध्ये वगैरे घेऊन गेलं, मग तो झाला व्यवस्थित. बैलाचं इंजेक्शन, हायटेक इंजेक्शन, बैलाचं इंजेक्शन याला मरतो तवा तो बरा होते. काय नको बाबू नको, चला चला नको, वास मारेल, चला आंघोळ नाही केली त्याने, चालेल चला आराम करतो आता जरा. तर म्हणले आता ना आराम जाम होला बाई, इसबारी जास्ती आराम होला ना बाई. पावसाने तर वाटोलाच केला. प्रत्येक वर्षी असंच होतं, जेव्हा पण आमची साथ असतं ना त्या दिवशी पाऊस पडणं अनिवार्य असतो, पडतच पडतं म्हणजे कधी पण पाऊस पडतच पडतं. झोपणशा उठल्या ना तयारी केली ना आया इकडंच नाही ये साईडला ना कुठंतरी ना जाम जोराने इस पडली बाई, अशी चमकली ना बाई, झोपायची झोपमोड होली, काही बोलू शकत नाही. कपडे बदलले, साधे कपड्यांना बाबा चाललो. तुम्हाला मगाशी बोललेलो की आपल्याला जायचं आहे म्हणून, आता चाललो तिकडं. बघूया आज त्याच्या नशिबान असेल तर शंभर टक्के भेटेल, नसेल तर नाही बाई, काही सांगू शकत नाही. काय बोलता नाही का, पण आज भेटायला पाहिजे, त्याची इच्छा आहे जत्रेच्या दिवशी भेटला पाहिजे म्हणून. तर काय भेटला पाहिजे ना काय नाही ते आता तुम्हाला थोड्या वेळामध्ये समजणार नाही का. चला तर डायरेक्ट भेटूया आपण जिथं जायचं तिथं पोचल्यावर ते भेटताव. म्हणजे आता बघू शकता आम्ही कुठं आलोय बाई. यश कलेक्शनसाठी आलो. यश कलेक्शन, यश कलेक्शन. बाईला घ्यायचा मोबाईल. मोबाईल कुठला थोड्या वेळामध्ये समजेल तुम्हाला कुठला मोबाईल घ्यायचा ना कुठला नाही. तसंच बघू, जर नशिबान असला तर भेटेल, ना तर नाही भेटणार. सो गाईज बघू शकता ना गर्दी बाई पहिले पेक्षा तगडी जास्त इथे गर्दी. काय बोलतो अमोल सर? नमस्कार ना बाबा तुम्हाला. होऊन दे एक परीचा म्हणजे कसं काम पच्चीस होईल नाही का, बाल्या मोकळा होईल डायरेक्ट. काय बोलू, यो माझी शूटिंग करायला लागले, तू माझी करत, तुला लाज वाटते का? ब्लॉगर मी ना, यो माझी शूटिंग करत बाकी काम पुढले बाकी काही मोबाईल. मी यानं काय सांगितलं माहिती, यानं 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 काय सांगितलं माहिती का? बोलू ना तुम्ही एक काम करीचा बोलू, एक बोलू टिश्यू पेपरचा वगैरे ना, एक बाहेर बोलू ॲम्ब्युलन्स वगैरे बोलू ठेवी डायरेक्ट कसा काम पच्चीस व्हायचं. कोणाला वाटला बाबा अमोल सेट आलेले भाई. भाई ह्यो खास हा माणूस, याने आयुष्यामध्ये आवडी तरक्की केली ना कोणाला
काहीच नाही केलं आयुष्यात देऊन.
मी नाही दुकानच नाही यांचाच आहे भाई. एक दुकान, कधी दुकानाची नावं सांग जरा का ना.
यश कलेक्शन एकच दुकान आहे भाई.
अरे भाई ऑनलाईन होत ओ काही रे, हे गाड्यांचा शोरूम आहे पिंपळ पाड्यावर तिथंच ना, अजून नाक्यावर पण आमच्या ना दोन दुकानं तरी कोटा आणि हा याचा वय बस नाही यो अजून कौला आयफोन साठी अजून इलिजिबल नाही यो. ए म्हणून एक जोरीला हत्यार बरोबर जेवण आले असंच चालेल. त्याला भेटा लगेच तुम्हाला एकदा हाताने लगेच तुम्हाला दाखवता काय विषय. हत्यार हत्यार टॉपचा हत्यार. हॅलो हा भाई काय आहे? हा अरे भाई एक नंबर आवाज येतो तुझा. हा बाबा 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 पडला. अरे भाई काय मोबाईल आहे ह्यो, एक नंबर मोबाईल. परत टाकून दाखवू तुम्हाला हे बघ. दोन मोबाईल करून दाखवू तुम्हाला, दोन मोबाईल. ये भाई ये देखो और बरसाओ, पैसों की बारी होनी मांगली है, पैसों की. भाई काम पच्चीस ना, अंगाची साठी गेली तरी चालेल पण रुतबा कमी ना बोला पाहिजे. घेतला ना बाईनी पण आता भरा हप्ते. सो गाईज आईच्या गावात पडलोच तो आता. सो गाईज फायनली आता मोबाईल घेतला, आता चालू आम्ही घरी. बाई खुश आहेस ना? हा भाई खुश आहेस ना? पाऊस परत पोरा वाट बघतात, कारण की त्यांना जत्रेन घेऊन जायचा फटाफट. असंच आहे ना, मी तुम्ही बोलायला नाही ते भाई जत्रेन झाले चड्डीवर झाले, चड्डीवर जायचा भाई. चला ऐका ये ऐका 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 बाबा कुठे बसले? गाडीमध्ये बसले ना भाई? आज गाडी घेतली आम्ही आई. ये हा ये ये चालू गाडी चालू बाबू, गाडी चालू. आता गाड्यांचा होला, आता मिकी माऊस साठी झाल्या बाई. बघ चढ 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 लवकर चढ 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 चढ. गुड, चढला चढला चढ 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 चढ, पकड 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 चढ. तो भाई तो ये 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 ओ ओ ये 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 चढ. नाही बाई, दीदी बोलत होते की बोलते मला ब्लॉग मध्ये घे, मग आता हिला ब्लॉग मध्ये ऐकन. हा हे बाला आज ते बारीक पोरं बघून. यो यो यो
कापलं वाटत.
यो
पैसा फुल पैसा. ट्रेनचा इंजिनियर बघू शकतात.
ये
इंजिनियर ट्रेन नाही का?
आ
इंजिनियर उतरला. अकल्ला याला याला अकल्ला ये अकल्ला ग.
यो क्या क्या इथेच आहे. मजा आली मजा आली. नाही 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 अक्कल नाही, मजा आली.
बघू शकता इंजिनियर आहे.
ये बाबू बारीकपणाच्या आठवणी ताजा झाल्या ताजा भाई. ट्रेन मध्ये बसलो नाही का, फुल मजा ना भाई, फुल मजा.
पण कशा करायची बघ.
बोरं घेतले दादा, बोरं वगैरे घेऊ. यांना अजून घ्यायचं, हे हे भूताना घ्यायचं अजून बाकी. जाऊ थांब ना.
बरं ताई.
तर मंडळी शॉपिंग वगैरे झाली पोरांची पण मस्त घेतलं त्यांना, भोंगा बिंगा फुला बिला घेतल्या, बोरा घेतल्या घरी खायला, आणि एक फुगं फुगं उरलं नाही का फुर्र ते घेतल्या. आमच्या आई सांची त्या थांबलं इथं मस्त पप्प्या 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 शुभम सांच्या आई कवा पण लोक मी भेटायला येतात इथं कवा पण. आपलं नेहमी ब्लॉग चालूच असतं ना इथं. आता बसता जरा इथून, मग इथून आपण घरी जाऊ. आणि म्हणजे जाता जाताना मी पिझ्झा पण घेतला आणि पोरांना जाऊन फुगं पण घेतल्या, पिझ्झा वगैरे घेतलं मस्त पैकी. घरातून पहिलेच सांगलेलं होतं, येता येता काहीतरी खायला आणा, त्याच्यामुळे आता खायला पण घेतले. जेव्हा टायमिंग होले ना यांना पिझ्झा खायचा सुटले ना बाबू, घेऊन जाऊ मस्तपैकी आणि खाऊ आपण. आणि आपण घरी गेल्यावरती ब्लॉग एंड करू का. बाई येता येता गटारीन पडला, काय बोलत याला आता, माझं एकावर लक्ष आहे भाई, नाही हो पडला गटारीन डायरेक्ट. हे एवढा काही बनलेला आता. तर चला म्हणली आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.